नेहमी मुकेशला तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बनवताना पाहिलं असेल. आज समाजसेवा करतायत, सगळ्या अंधबांधवांना हेल्प करतायत.
त्यांच्यामुळे एक अनुभव मिळालो, आधी घेऊक मिळालो. म्हणजे इतक्या भारी वाटतं ना, म्हणजे ही सगळी काम करणारी माणसं आमका जमणार ना एवढी ह्या ही करतात काम मुंबईका.
बरोबर ती हे करतात.
अरे आम्ही तुमचे आभार मानतो, कारण की तुम्ही लोक आम्हाला इथपर्यंत आता घेऊन आले.
तुम्ही आम्हाला प्रवृत्त करता या गोष्टी करायला.
आणि खरंच तुमचे खूप खूप आभार आहे.
कोकण फिरायला प्रवृत्त करतात.
सगळ्यांनी आपापली जॅकेट आहेत ना ती काढायची आहेत हा, आणि इथेच ठेवायची एकाच जाग्यावर.
एका मधोमध ठेवा.
आता लगेच काढायची.
नाही नाही थांबा जरा.
ऑस्ट्रेलियापर्यंत बघतात लोक,
हो, ऑस्ट्रेलिया ताकद बघतात.
म्हणजे आज आम्हालाही बघतील तिथे.
मला पण बघणार बघणार.
<laughs>
आणि याच्या मागे किती मेहनत असते ही मी आज बघितली, कारण का आज आमच्या सोबत आहेत. त्यामुळे खरंच धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ बनवतला आणि सगळ्यांनी फॉलो करा, कारण काय गावातल्या ज्या काही गोष्टी आहे ह्या आपल्याला कुठेही असलो तरी पाहता येतात. असं वाटतं की आम्ही तरीही गावातच आहोत. आणि गाव कोणीही सोडू नका, खरंच गाव चांगलं आहे. काही कामानिमित्त असेल तर गोष्ट वेगळी आहे, पण ठीक आहे, तरी पण व्हिडिओच्या माध्यमा माध्यमातून का असे ना आपलं गाव बघा, पहा. आम काही लोक ज्यांना दिसत नाही ते सुद्धा पाहतात, म्हणजे ऐकतात. तर आपल्याला ते दिसतं, आपण किती पाहायला पाहिजे हा विचार करा आणि खरंच पहा.
तर नमस्कार मित्रांनो, ColoursOfKonkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि असेच आपल्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तर मित्रांनो आता आम्ही चाललो मालवण किल्ल्यावर आणि आज सगळ्यांका शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज एकोणीस फेब्रुवारी आणि आज आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर चाललो. मागच्या वेळचो व्हिडिओ बघितला असाल, ओम्याच्या बड्डेक गेला. तर आज शिवजयंती असल्याकारणानं सिंधुदुर्ग किल्ल्यावर चाललो. तर कशासाठी जायचं आणि कोणत्या गोष्टीसाठी ह्या नंतर सांगणारच आहे, पण आज शिवजयंती असल्याकारणानं चाललो. तर चला पुण्य पण माझ्याबरोबर. तर बरीचशी येऊची होती सौग्या बिवग्या, पण त्यांचा पीस काढला मधीच. प्रॉब्लेम्स असतात प्रत्येकाचे. चल आता डायरेक्ट आपण किल्ल्यावरच भेटूया. चला.
तर आत्ता आम्ही मालवणात इलो आणि आज सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवजयंती असल्याकारणाने सिंधुदुर्ग किल्ल्यावर खूप गर्दी आहे. पूनम मॅडम आहे बघा, आधीच सावळीत बसले टेबल वगैरे घेऊन. तर आज येण्याचं कारण की आज आपल्या मुंबईतून सिंधुदुर्ग किल्ल्यावर अंध मुलांची ट्रिप येणार आणि त्यांचे जे संस्थेतले जे हत ते आणि ती मुलं आमचे व्हिडिओ बघतात, म्हणजे बघतात म्हणजे ते बघत जरी नसले तरी ते ऐकतात वगैरे. तर त्यांची आज ट्रिप येणार इकडे सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवजयंतीनिमित्त. तर त्यांची फारशी इकडे ओळख नसल्याकारणाने त्यांना हेल्पसाठी एवढा मॅनेज करणं होत नव्हता. तर त्यासाठी आमची टीम येऊची होती ColoursOfKonkanची, पण ते बबलू ओम्या बिम्या कामावर असल्याकारणाने त्यांना येत येता येत नाही. त्यामुळे पूनम का म्हटलं चल जाऊया, कोण नाही तरी म्हटलं जाऊया. तर चला आता आपण किल्ल्यावर जाऊया. त्यांचा फोन लागत नाही ना. हां केले नाही. हां हॅलो, हां थांबा थांबा,
का पूनमताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती दिवसांनी इच्छा होती माझी भेटायची तुम्हाला, पण आज जमलं.
हां साईटला सा इकडे इकडे या.
जायचं आता, चला.
होय होय.
ए इथं स्टेप आहे, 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 स्टेप आहे,
स्टेप आहे, सांभाळून चला.
तर मित्रांनो ही बघा सगळी मुलं.
आम्ही सगळे वेगवेगळ्या ठिकाणाहून भेटलोय, पण मग ते दोन दिवसामध्ये एवढी ओळख झाली, कोणी म्हणणार नाही वेगळे राहतात म्हणून. कोणी ओळख हा, ती मुलगी आहे माझी.
हा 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 समुद्राच्या लाटांचा आवाज येतो पण त्या आवाज
आपण किनाऱ्याच्या पण लांब आहे थोडं, मग ते
हे कोण?
तरी
आवाज कसे? तुम्ही कोकणीत बोलले तरी आम्हाला भरपूर चांगलं वाटतं.
समजत,
समजतं आम्हाला, बोलता नाही येणार, आम्हाला
हा हा
बोलता येत नाही.
बोलता नाही येत.
कारण आमचे म्हणजे माझे पण फ्रेंड्स, मला थोडी थोडी येते मालवणी बोलूच.
तुम्ही कुठचे?
आ, मी नाशिकची, हे मुंबईचे, हे पुण्याचे, त्या पण पुण्याचे.
तुम्ही? तर मित्रांनो सगळीजणं थांबली आहेत कारण त्यांच्या संस्थेचं पत्र लागतं, कारण त्यांका ओढीन आतमध्ये मोफत हा, पण त्यांचं डोळ्याचं प्रत्येकाच्या प्रॉब्लेम असल्या कारणाने त्यांका संस्थेचं पत्र वगैरे द्यायचं लागतं. आणि मी त्यांका कल्पना सगळी देऊन ठेवलेलं आहे पहिली, कारण पहिला त्यांचा आणि माझा बोलणं झालेलं आणि सगळी प्रत्येकाच्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे. आणि ज्यांनी माका प्रलय सावंत त्यांनी कॉल केलेला नाही त्यांच्याही डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, फक्त त्यांका थोडं थोडं दिसतं आणि तरी पण ते आमचे व्हिडिओ बघत असतात. आणि त्याच्यावरनं त्यांनी माका कॉन्टॅक्ट केल्याने माझा कॉन्टॅक्ट नंबर त्यांका भेटलेलो व्हिडिओत कुठच्या तरी.
काल गणपतीपुळ्याला होतात ना?
हो, काल गणपतीपुळ्याला.
नाही, आज आम्ही सकाळी इकडे होतो. ते रावळी महाराजांचा मठ कुडाळला पि पिंगळी गाव, पिंगळी गावात.
कुडाळ कुडाळला कुडाळला
तिथून आता आम्ही इथे सिंधुदुर्ग किल्ला बघायला आलो. फेमस नंतर बीच आणि मग संध्याकाळी रिटर्न मुंबई.
हा.
हा, उद्याच्या ड्युटीला तीन दिवस. तुमच्या बरोबर ना बोलून खूप मजा आली, खरंच खूप एन्जॉय.
धन्यवाद. माका पण म्हणजे एकदम असा भारीच वाटला एकदम असा.
हा हा, मग मी तेच आता माझ्या मिस्टरांना सांगत होते, मला पण शिकायचे मालवणी आणि कोकणी.
हा हा.
तर माझे मिस्टर म्हणतात इथे ट्रान्सफर घे, पण इथे नाही ना, आमची युनायटेड रत्नागिरीत आहे सिटी.
या या, बसून राहा बसून राहा.
ए जिथं बसले तिथं बसून राहा.
आम्ही गोव्याला गेलो.
उलट आहे उलट आहे ते, थांब हा सरळ केलं. नाही नाही
हा नाही, प्लॅस्टिक आहे ना त्या आतमध्ये घालावं लागतं.
दाखव ना
थांबा, हे घे हे घ्या जॅकेट. तुम्हाला हवी आहे जॅकेट? तिकीट काढला तिकडे जा त्या लाईनीला. ही हां ही इकडे. नाही नाही नाही. किती आली?
काय माहित आता ते उडतील ना जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत येऊन जायचं.
हां
पूर्णपणे दिसतं कोणाला?
हां आम्ही आहोत, आम्ही दोघ जण.
तुम्हाला दिसतं?
म्हणजे आम्ही आम्ही इकडचे आहोत, मालवण देवगडचेच आहोत.
ओळखलं बघितलं.
हां यूट्यूब चॅनलवाले आम्ही.
हा हा समजलं.
बरोबर. मग आमच्याशी कॉन्टॅक्ट झाला यांचा.
हा हा इथं बघितल्यासारखं काय याचं नाव होता?
<laughs> पूनम.
हा बरोबर बरोबर. इकडे ते बघितलं.
त्यांका हेल्पसाठी.
आमची कशी आहे, अंध मुलांसाठी फ्री सर्व्हिस आहे, पण आमका थोडं एक लेटर लागतं म्हणजे.
होय होय, मी त्यांना सांगितलेलं आहे ते लेटर लागणार म्हणून.
कोण येईल ना सर्वांना फ्री सोडतो अंधांचा.
हो हो. काय आलं ते? घट कर घट कर पट्टो त्या साईडचा.
अरे ह्या जाईत नाही आतमध्ये.
कुठं? हम्म.
दोघा दोघांचा ग्रुप, दोघा दोघांचा ग्रुप, दोघा दोघांचा ग्रुप.
हात द्या. हां खाली पुन्हा एक पुढे जाऊन स्टेप आहे. हां सावकाश. हम्म, हळू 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 सावकाश उतरा. हा थांबा थांबा थांबा, खाली खाली पाय टाका, खाली एक पाय टाका. हा पुन्हा एक खाली एक टाका, टाका हळू. हा पुढे एक हे आहे. हा सावकाश. सावकाश उतरा, सावकाश. हम्म. हा सावकाश, पुढे पुढे हे आहे. हा थांबा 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 थांबा, इकडे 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 खाली उतरा, इकडे इकडे या साईडला. हा शाबास. पुन्हा एक खाली एक आहे. थांबा खाली हळू थांबा, खाली टाका, टाका पाय खाली. हा पुन्हा परत ओलांड, खाली टाका पाय. हा ओलांडायचं आहे, ओलांडायचं आहे.
खाली काहीतरी आहे.
पाय ठेवतो मी खाली.
खाली पाय टाका.
थांबा, खाली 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 उतरा पाय, दाखवतो. हा हा टाका.
टाका पाय खाली, टाका टाका. या या पुढे, अजून या पुढे. आता खाली पाय टाका, टाका खाली.
ओलांडायचं आहे.
नेहमी मुकेशला तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बनवताना पाहिलं असेल, आज समाजसेवा करतायत, सगळ्या अंधबांधवांना हेल्प करतायत.
खाली उतरा, खाली उतरा, खाली पाय टाका. आता बदला पाय, पाय बदला, पाय बदला, बदला पाय अजून,
थांबा, खाली एक पाय, खाली पुन्हा एक पाय, पुढे पाय टाका,
अजून पाय बदला, पुढे बदला पाय, अजून बदला,
सर्व अंध मुलं आहेत.
इकडे इकडे.
पुन्हा इकडे. थांबा. हम्म. पुन्हा एकदा
पाय बदल, बदला पाय बदल.
पुढे पुढे पुढे, खाली खाली पाय. हा पुढे पुढे.
बस इकडे, बस इकडे, बस इकडे,
हळू टाक, अजून टाक, पुढे पुढे टाक, पुढे टाक.
पुढे टाक, हा
अजून पुढे टाक, अजून पुढे टाक. मागे बस, मागे हो थोडं.
पुढे टाक, पुढे टाक, पुढे टाक. हा पुढे टाक. आता खाली टाक, पाय पाय खाली टाक.
हा पुन्हा परत पुढे पुढे पुढे. हा थांबा, पुढे पुढे चला.
प्रलय, आपण पाठीमागे बसूया. प्रलयजी मागे येऊ. प्रलय प्रलय इथं बसूया.
या साईडला, या साईडला. ओके.
या इकडे, इकडे या. त्या साईडला, या साईडला.
आता स्टेप आहे, खाली उतरायची स्टेप आहे.
पुढे पुढे या, पुढे इकडे या साईडला, तिकडे नको जाऊ. या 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 साईडला या उतरा, हळू हळू हळू.
उतरा, हळू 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 ओके ओके. हो या काकींना जरा. हो
हो जरा जरा पुढे चला. हो पुढे चला,
यांना इकडनं जाऊ द्या ना.
पुढे चला तुम्ही.
स्टेप आहे खाली उतरायची.
खाली स्टेप आहे, पुढे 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 पाय धरून स्टेप आहे. हा पुढे खाली आहे. हा
जय शिवाजी, जय भवानी.
नमस्कार. दिव्यांग जीवनदीप प्रतिष्ठानच्या वतीने आज आपण या सिंधुदुर्ग किल्ल्यावर तब्बल पन्नास ब्लाइंड लोकांना घेऊन आम्ही किल्ल्याची पाहणी करण्यासाठी ऐतिहासिक आमचा हा जो ब्लाइंड लोकांचा क्षण आहे हा त्यांना अनुभवता यावा यासाठी आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर घेऊन जात आहोत. असाच आम्ही हर एकोणीस फेब्रुवारीला एक किल्ला सर करत असतो. आजपर्यंत आम्ही लोहगड असो, माहुली असो, सिंहगड असो असे अनेक किल्ले आम्ही आजपर्यंत सर केलेले आहेत. तर दिव्यांग जीवनदीप प्रतिष्ठान या संस्थेची स्थापना एकोणीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी झाली आहे. आम्ही दोन वर्ष वेगवेगळे प्रोग्राम घेतले आणि चार वर्षापासून आम्ही ही ट्रॅकिंग करीत आहोत. ही ट्रॅकिंग पण असते आणि एक आम्हाला सहलीचा अनुभव पण येतो. याचा उद्देश आम्हाला असा असतो, आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी काम करून त्यांना जेवढं ब्लाइंड लोक पुस्तकात वाचतात ते पुस्तकात वाचण्याऐवजी आम्ही त्यांना एक त्यांना स्पर्श करून त्यांना आम्ही हे अनुभव घेऊन देण्याचा हा आमचा प्रयत्न असतो. याचबरोबर आम्ही विद्यार्थ्यांचे किंवा लोकां ब्लाइंड लोकांचे पुनर्वसन असेल किंवा स्कॉलरशिपचे प्रोग्राम असतील, दैनंदिन व्यवहारात त्यांना कुठल्या गोष्टी कराव्या त्यासाठी कार्यशाळा असतील इत्यादी प्रोग्राम आम्ही आयोजित करीत असतो. ही संस्था आम्ही तब्बल सहा वर्षापासून चालवतोय. कुठलाही आम्हाला प्रॉब्लेम न येता यशस्वीपणे आमची संस्था आजपर्यंत चालू आहे. याचे यश तुम्हाला आज सिंधुदुर्ग किल्ल्यावर आम्ही पोहोचतोय हे तुम्हाला दिसतच असेल.
तर मित्रांनो, मागच्या वेळी बघितलं असाल सिंधुदुर्ग किल्ला आणि आता आपली पुन्हा दुसरी वेळा आणि या सगळ्यांच्या निमित्ताने आमका पुन्हा एकदा किल्ल्यावर येऊची संधी मिळाली.
त्यांच्यामुळे एक अनुभव मिळालो, आधी घेऊक मिळालो. म्हणजे इतक्या भारी वाटतं ना, म्हणजे ही सगळी काम करणारी माणसं आमका जमणार ना एवढी ही करतात काम.
बरोबर ती हे करतात.
खरे आम्ही तुमचे आभार मानतो, कारण की तुम्ही लोक आम्हाला इथपर्यंत आता घेऊन आले.
तुम्ही आम्हाला प्रवृत्त करता या गोष्टी करायला,
कोकण फिरायला प्रवृत्त करतात.
सगळ्यांनी आपापली जॅकेट आहेत ना ती काढायची आहेत हा, आणि इथेच ठेवायची एकाच जागेवर,
एका मधोमध ठेवा.
आता लगेच काढायची.
नाही नाही थांबा जरा.
होडी पोचते.
मग तेच गाडीने होडी पोहोचल्यावर ना.
हा, तेच तेच पाण्यातली गाडी.
हा होडी पोचल्यावर.
तिकडे नाही नेणार ना, पाणी सुकलं ना. आणि
ए बाबा, धर.
इकडे नाही जायचा.
नाही नाही पडत नाही. अगं ए बाई, इकडे नाही जायचंय.
नाही नको, पाणी पाणी खोल आहे.
अगं तिकडे चल चल चल. कसे आहात रे लोक?
काय काय त्या साईडला, त्या साईडला.
कसे आहेत रे लोक वाटलं. तुमका दिसत नाही हा.
थोडासा प्रॉब्लेम आहे पण
मग सगळं हँडल तुम्ही करा.
हो, ते काय करणार.
एक साईडला बसा म्हणून सांगा.
लय छान असतात ना यांचे व्हिडिओ, तुम्ही एकदा बघा, मी लिंक पाठवतो तुम्हाला.
हो ना,
खूप छान व्हिडिओ
हो चालेल, नक्की नक्की. हा आपला पण येईल ना?
हा येणार येणार.
हा.
आम्ही व्हिडिओ करूच्या यांनी नाही इल्ला, फक्त यांनी सांगितलं नाही हेल्पसाठी यावा म्हणून, कारण इकडे पाण्यात जरा वे उतरणं बितरणं ते
नाही, हा हा. आणि ती माहिती असणार पाहिजे आणि किती शिकलेलंही असो काय असो, ते माहित असल्याशिवाय आपल्याला पुढं नाही जाता येत.
किल्ल्यावर पण गाईड तुम्हीच करणार आहेत का?
गाईड करणारे आहेत. पण आज त्यांनी सांगितलंय की जरा शिवजयंती असल्या कारणाने जरा.
वेळ वेळ नसणार.
का युट्यूबर
होय होय आम्हीच.
बघितला मी तुमचा व्हिडिओ.
हा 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 हा
कसे वाटतात सांगा.
ऑस्ट्रेलियापर्यंत बघतात लोक,
हो, ऑस्ट्रेलिया ताकद बघतात.
म्हणजे आज आम्हालाही बघतील तिथे.
मला पण बघणार बघणार.
पूनम तू मागे राहा, मी पुढे राहते.
हा राहू.
म्हणजे कसा
दोघं दोघांची लाईन करा, दोघं दोघांची. चला चला, ए चला, दोघां दोघा दोघांच्या लाईन ग्रुपनी नका जाऊ, दोघा दोघांच्या लाईन करा, दोघा दोघांच्या लाईन करा. हे दोघा दोघांच्या लाईन करा आणि त्या साईडला जावा, त्या साईडला दोघा दोघांच्या लाईन करा.
स्टेप स्टेप हा खाली खाली दगड आहेत हा, खाली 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 दगड आहेत.
दगड आहेत, दगड आहेत.
सावकाश सावकाश या.
कोणत्या दगड? कोणता दगड नाही,
दगड म्हणजे असं वर खाली, वर खाली, वर खाली
वर खाली आहेत,
कोणता दगड पायाखाली येऊ शकते. पाय झकडा पडा, सरळ करण्याचा प्रयत्न करा.
पडणार नाहीत, फक्त पाय उचलून टाका.
चला चला, फक्त मला नका जाऊ द्या.
सावकाश हा.
दगड आहे बरं, हळू सपाट दगड आहे, दगड आहे.
पाय अडकलं, सगळे पाय अडकलं. थांबा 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 थांबा. अरे मॅडम, मॅडम जपून थांबा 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 थांबा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. जय शिवाजी.
मी आधी पडले असते.
आम्ही इतिहासचे विद्यार्थी आहे.
आरामशीर, त्या साईडने, त्या साईडने मोठी पायरी ओलांडून चला.
थांबा थांबा, पायरी आहे.
ओलांडून चला, ओलांडून चला, ओलांडून चला.
हम्म
पायरी आहे, पायरी आहे, पायरी आहे, ओलांडून चला, पायरी आहे, ओलांडून चला, पायरी आहे. वय एक एक लाईन करा आता.
पायरी आहे, पायरी आहे, पायरी.
पायरी आहे.
पाय काय म्हणते, पाय पाय टाक ना.
हा मग त्या साईडने पाय टाक, ओलांडून या, ओलांडून, ओलांडून, ओलांडून या, ओलांडून, ओलांडून या, ओलांडून, ओलांडून या.
अरे भाई, तिथे पाय नको ठेवू म्हणते, तुम्ही तिथेच पाय.
एक एक सिंगल लाईन करा आता. ओलांडून या, ओलांडून, पायरी आहे.
तर मित्रांनो आता महाराजांच्या मंदिरात पूजा वगैरे चालू आणि पालखी सोहळं वगैरे आहे. बघूया दाखवता येईल तर दाखवूया. आणि जे आपले गाईड होते मागच्या वेळी त्यांनी सांगितले नाही की या तिथे, आणि तिथे मग तुमका ह्यांका थोड्या वेळात गाईड करता येईल तर वेळ करता येईल थोड्या वेळात.
काय म्हणतो, एकटं दिलं काय?
नाही नाही, ट्रिप इली अख्खी मुंबईवर नाही इली.
चला ठीक आहे, ये मग ये.
होय होय येत आहे.
आणि म्हणून समर्थ म्हणाले, प्रपंचीचे भाग्य परमार्थी वैराग्य, दोही यथा सांग दोही करी. आपण विचार करा, आपण म्हणतो की हे संपूर्ण विश्व भगवंताने निर्माण केलेलं आहे असं आपण म्हणतो. पण मला सांगा, हे विश्व जर भगवंताने निर्माण केलेलं आहे, मग हा भगवंत कुठे राहतो?
असेच व्हिडिओ बनवत जा. आम्ही जरी काही लोक इथे खूप म्हणजे ज्यांना काहीच दिसत नाही, टोटली ब्लाइंड आहेत काही लोक, पण ते हा व्हिडिओ ऐकतात आणि अनुभवत आहेत की कोकण कसं असेल, आणि ते ऐकून आज पाहायला आले की खरंच कोकण कसं आहे. त्यामुळे खरंच मुकेश घाडींचे आणि पूनमताई आज आमच्यासोबत आले होते समाजसेवक म्हणून, त्यामुळे परत एकदा त्यांचे धन्यवाद बोलतो.